नमस्कार, लोकमान्य न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आता उभे आहोत लोहगावच्या माळरान परिसरामध्ये आणि इथं बघितलं की तुम्हाला संपूर्ण एक अ, झोपडीवजा घरं दिसत आहेत आणि ही घरं म्हणजे ज्या घरामध्ये अजूनही एकविसाव्या शतकात साधी लाईटही तुम्हाला बघायला मिळणार नाही आणि घरं या घरांना घरच म्हणता येणार नाही. खरं तर हे आपले एक अ, पालं म्हटलं तरी चालेल की ज्याच्यामध्ये अ, छत नाही आहे, कापड टाकली आहेत, अ, साडी टाकल्या आहेत आणि अ, हे सगळं वातावरण जर तुम्ही बघितलं तर तुमच्या अ, संपूर्ण लक्षात येईल. परंतु आता तुम्ही म्हणाल की अ, हे या सगळं अ, दाखवण्यामागचं अ, कारण काय? परंतु जो परिसर तुम्हाला आम्ही आत्ता कॅमेऱ्यामध्ये दाखवतोय, अ, हा परिसर जर बघितला तर ह्या सगळ्या अ, परिसरातून म्हणजे जी जुनी म्हण आहे की सोन्याचा जर म्हणजे कोळशाच्या खाणीतूनच हिरा सापडतो, तर तीच पद्धत आपण आज प्रत्यक्षात अनुभवतोय. कारण ही समोर जे आपल्याला अ, झोपडीवजा घरं दिसत आहेत, ह्या सगळ्या घरातून किंवा ह्या सगळ्या कोळशाच्या खाणीतून आपल्याला एक हिरा सापडला आहे आणि त्या हिऱ्याचं नाव आहे सनी फुलावरे. मित्रांनो, हा सनी फुलावरे कोण? गेल्या दोन दिवसामध्ये आपण ह्या नावाची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर किंवा देशभर ऐकतोय. जो कालपर्यंत कोणाला माहीत नसलेला सनी फुलावरे आणि त्याचं घर, त्याचं दार, त्याची काय परिस्थिती आपण जर या दृश्यांमध्ये बघितली तर अतिशय अठरा विश्व दारिद्र्य असलेला हा परिसर तुम्हाला दिसेल. आणि सनी फुलावरे इथून कसं काय आपल्या राष्ट्रीय पातळीपर्यंत गेला याबाबत आपण अधिकचा प्रवास जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला मी ही सगळी परिस्थिती इथली दाखवतोय की ज्या अ, सनी फुलावरेने आपल्या देशासाठी अ, कुस्तीमध्ये एक अ, पदक मिळवलं आहे आणि हे सगळं करत असताना त्याने कुठल्याही परिस्थितीत परिस्थितीला दोष दिला नाही, तर परिस्थितीतून झगडून परिस्थितीला मात देत आपण काय करू शकतो, आपल्याला काहीतरी कमवण्यासाठी, काही बनण्यासाठी परिस्थितीची नसून तर जिद्दीची गरज असते, हे ह्याने दाखवून दिलं आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला सनी फुलावरेची स्टोरी दाखवण्याच्या अगोदर ज्या परिसरामध्ये तो राहतोय, ज्या परिसरामध्ये तो वावरतोय, जो लहानाचा मोठा इथं झाला आहे तो परिसर तुम्हाला दाखवतोय. आणि हा परिसर बघितल्यानंतर खरंच तुम्हाला लक्षात येईल की जी म्हण आपण वापरली की हिरा हा कोळशाच्या खाणीतच मिळतो, तीच परिस्थिती तुम्हाला बघायला मिळते. अतिशय अठरा विश्व दारिद्र्य आहे. बघा तुम्ही, संपूर्ण चिखल आहे, झोपडीवजा घर आहेत, राहायला घर नाही, त्याच्यामध्ये लाईट नाही आहे, काही नाही आहे. पण ह्या पोरानं जिद्दीच्या जोरावरती जे नाव कमवलं आहे हे वाखाण्याजोगं आहे. आपण सनीचा प्रवास पुढचा जाणून घेऊयात. To be continue. ज्या कुस्तीपट्टूची आता देशभर चर्चा सुरू आहे त्या कुस्तीपट्टूचं हे घर आहे. दृश्यांमध्ये तुम्हाला इथं दिसेल आता कशा प्रकारे इथे एवढी गर्दी जमली. आणि आपण बघतोय इथं की ज्या दलदलीत चिखलात एरवी कोण येत नसेल तिथं आता प्रचंड अशी अ, गर्दी तुम्हाला बघायला मिळेल. हा जो परिसर आहे, समोर जी वाहनं दिसत आहेत त्याच्यामध्ये चंद्रकांतदादा पाटील अ, स्वतः या खेळाडूची भेट घेण्यासाठी आले होते काही वेळापूर्वीच. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आपण बघतोय हे सगळं हे सनीचं घर आहे. घर नाही म्हणता येणार याला, एक झोपडी की ज्या अ, झोपडीतच राहून त्यानं जे आता देशासाठी नाव कमवलं आहे. म्हणून मी परत एकदा सांगतो की तुम्हाला जर काही बनायचं असेल तर तुम्हाला परिस्थितीची नाही तर जिद्दीची गरज लागते.
चुलते ते.